दुष्काळी स्थिती असल्याने सांगलीला हक्काचे आणि नियमित पाणी मिळावे या मागणीसाठी सोमवारी काँग्रेसच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आलाय. माजी राज्यमंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या या मोर्चामध्ये पक्षाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष विक्रमसिंह सावंत, शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, विशाल पाटील, जयश्री पाटील यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते सहभागी झाले होते. जिल्ह्यातील काही तालुक्यांना हक्काचे पाणी मिळण्यासाठी आमदार डॉक्टर कदम यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसने रस्त्यावर उतरून आंदोलन केले. या मोर्चाच्या माध्यमातून म्हैसाळ, आरफळ, टेंभू व ताकारी पाणी योजनांचे उन्हाळी आवर्तन सुरू करून त्यात सातत्य ठेवावे. चालू लोकसंख्या गृहीत धरून जिल्ह्यात दुष्काळी भागात मुबलक पाणी पुरवठा आवश्यक तेवढ्या टँकरद्वारे करावा. ढाणेवाडीचा पाणी पुरवठा योजना व शेतीसाठी पाणी पुरवठा करावा. पलूस तालुक्यात कृष्णा कालव्याचे आवर्तन सुरू करणे व आरफळ योजनेतून तात्काळ पाणी मिळावे. तसेच जत, आटपाडी, खानापूर, कवठे महांकाळ व जेथे चारा टंचाई निर्माण झाले अशा ठिकाणी जनावरांसाठी चारा छावण्या सुरू कराव्यात. म्हैसाळ योजनेचे आवर्तन बिनशर्त ठेवावे. विस्तारित म्हैसाळ योजनेचे काम युद्धपातळीवर पूर्ण करावे. सांगली महापालिका क्षेत्रात शुद्ध व मुबलक पाणी पुरवठा करावा. कृष्णा नदी पावसाळ्यापर्यंत वाहती ठेवावी व पाणी उपसा बंदी लागू करू नये, अशा अनेक मागण्या या मोर्चाच्या माध्यमातून जिल्हा प्रशासनाकडे करण्यात आले.
नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं.
गेल्या अनेक महिन्यांपासून सातत्याने वेगवेगळ्या पद्धतीने लेखी स्वरूपात, तोंडी स्वरूपात, चर्चेच्या माध्यमातून जिल्ह्याचं प्रशासन असेल, पाटबंधारे विभाग असेल, जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, राज्याचे संबंधित खात्याचे मंत्री महोदय असतील, सातत्याने आम्ही त्यांना पाठपुरावा करतोय, विनंती करतोय की ऐन उन्हाळ्यामध्ये उन्हाळ्याची तीव्रता लक्षात घेता सांगली जिल्ह्यातला निम्मा भाग म्हणजे निम्मे सांगली जिल्ह्यातले तालुके हे दुष्काळाच्या उंबरठ्यावर आहेत. शेतीच्या पाण्याची टंचाई मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना हळूहळू भासवत चाललेली आहे. काही गावांमध्ये तर पिण्याच्या पाण्याचीही टंचाई भासवत चाललेली आहे. सांगली जिल्ह्यामध्ये अनेक गावांमध्ये पिण्याचे टँकर चालू आहेत. जत हा सर्वात जास्त आज पाणी टंचाईने प्रभावित आहे. त्याचबरोबर आज कडेगाव तालुका असेल, खानापूर आटपाडी असेल, मिरज तालुका, कवठे महांकाळ तालुका ह्यातलाही काही भाग आज दुष्काळाने प्रभावित झालेला आहे. ह्याच्यासाठी आज शेतकऱ्यांच्या लोकांच्या भावना समजून घेत आज आम्ही या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा जिल्हाधिकाऱ्यावर मोर्चा काढलेला आहे. शेतकऱ्यांच्या तीव्र भावना आहेत. नियमित पाणी सांगली जिल्ह्याला हक्काचं मिळालं पाहिजे, त्याच्यामध्ये कसल्याही पद्धतीचं राजकारण होऊ नये ही सांगली जिल्ह्याच्या नागरिकांची, सर्वसामान्य लोकांची, शेतकऱ्यांची अपेक्षा आहे.